नमस्कार. नासिक रोड पोलिसांनी गुन्हेगारांविरुद्ध चालू असलेल्या धडक कारवाई अंतर्गत दोन सराईत गुन्हेगारांविरोधात त्या ठिकाणी अवैध कट्टा पकडून ते कारवाई केलेली आहे. सदरबाबतची अधिक माहिती अशी की पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार सनी मनोज श्रीवंत व तडीपार गुन्हेगार ऋषिकेश तुंगार हे दोन इसम त्या ठिकाणी नासिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका ठिकाणी अवैध शस्त्र विक्री करता येणार आहेत अशी माहिती मिळाल्यावरून नासिक रोड पोलीस स्टेशनचे पी आय सपकाळे साहेब, आमचे डीबीचे अधिकारी आणि अंमलदार यांनी त्या ठिकाणी रेड मारली असता त्या संबंधित व्यक्तीच्या ताब्यातून एक गावठी पिस्टल आणि एक जिवंत कारतूस अशा पद्धतीचा एकूण एकतीस हजार रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी मिळालेला आहे. सदरचं गावठी कट्टा त्यांनी त्या ठिकाणी विक्री करता आणल्याचं तपासात निष्पन्न झाल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी सर्व गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्यात आलेली आहे. आता त्यामध्ये नेमका तो कुठून त्यांनी आणला होता आणि कोणाला तो विक्री करणार होता याबाबतचा आम्ही अधिक तपास करत आहोत.
A K P news bureau chief Anwar Khan Pathan, Nashik.